आज आषाढी एकादशी, मग तुमचा उपवास असेलच, तर त्यासाठीच मी तुम्हाला घेऊन आलेले आहे उपवासाचे नगेट्स. आज मी उपवासाचे नगेट्स कसे करायचे ते दाखवणार आहे. मस्त कुरकुरीत असे नगेट्स होतात. तर चला रेसिपीकडे वळूया. एका कढईमध्ये मी साबुदाणे घेतलेले आहेत. 1 वाटी साबुदाणे घ्यायचे आहेत आणि छानपैकी गरम करायचे आहेत. जास्त भाजायचे नाही आहेत, थोडेसे गरम करायचे आहेत. आणि हे साबुदाणे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. पण साबुदाणे मिक्सरला लावले तर एकदम बारीक होत नाही, त्याच्यामुळे मी इथे वरीचे तांदूळ म्हणजेच भगर घेतलेली आहे आणि ही पण आपल्याला भाजून मिक्सरमधून काढायची आहे. दोन्ही एकत्र, साबुदाणे आणि भगर हे दोन्ही एकत्र असं मी पीठ तयार केलं आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं आहे आणि 1 चमचा मिरची जी आहे ती आपल्याला ठेचून घ्यायची आहे, बारीक करून पेस्ट करायची आहे आणि मिरची टाकायची आहे. इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर बटाटे जे आहेत ते उकडून त्याचा कीस करून घेतलेला आहे. बटाटे जे आहेत ते मी 3 बटाट्यांचा इथे वापर केलेला आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला इथे आणि वरून कोथिंबीर टाकायची आहे. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर हे जे पीठ आहे ते आपल्याला कणिकसारखं मळून घ्यायचं आहे. छानपैकी मळून घ्यायचं आहे आणि ह्या पिठामध्ये मळताना पाण्याचा वापर करायचा नाही. बटाट्यामध्ये जेवढं पाणी असेल तेवढ्या पाण्याचा वापर करायचा आणि जरासा पाण्याचा वापर करायचा, नाहीतर मग तुमचं हे पीठ जे आहे ते एकदम नरम होईल आणि आपल्याला नगेट्स करता येणार नाही. छानपैकी मी इथे पिठाचा गोळा बघा मळून ठेवलेला आहे. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला 15 ते 20 मिनिट रेस्ट करायला ठेवायचं आहे, म्हणजे भिजू द्यायचं आहे. झाकण ठेवून ते आपल्याला 15 ते 20 मिनिट तसंच ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण नगेट्स करूया. इथे 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता पीठ आहे ते थोडंसं फुललेलं आहे. आता एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे. आता हे आपल्याला रोल करायचं आहे. एक पातळ, जसे तुम्हाला साईज पाहिजे तशा प्रकारे तुम्ही रोल करायचे आहे आणि हा जो रोल आहे तो नंतर कट करायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मी कसा रोल केलेला आहे. खूप छान असे नगेट्स होतात हे. आता हे मी सुरीने जेवढे बारीक तुम्हाला पीस पाहिजेत तेवढे तुम्ही कट करू शकता. हे बघा, हे असे पीस तुम्हाला दिसतील, अशा प्रकारचे तुम्ही कट करायचे आहेत. तर हे उपवासाचे नगेट्स जे आहेत ते मी खास बनवते आषाढी एकादशीच्या निमित्ताने. तर आजच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी जे आहेत, जे भक्त आहेत विठ्ठलाचे, ते पंढरपूरमध्ये दर्शनासाठी गेलेले आहेत. आणि आजचा हा दिवस जो आहे ना तो आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे, खूप त्याला महत्त्व दिलेलं आहे. आणि आजच्या दिवसाचा उपवास जो आहे तो सगळ्यांनीच करावा आणि उपवासासाठी साबुदाणा खिचडी, वरीचा तांदळांचा भात ह्याच्या व्यतिरिक्त थोडंसं काहीतरी वेगळं खावं म्हणून मी हे नगेट्स तयार केलेले आहेत. इथे तुम्हाला दिसत आहेत की सगळे शेप जे आहेत ते मी एकाच साईजचे केलेले आहेत. आता हे नगेट्सचे शेप्स आहेत ते कापून झालेले आहेत. आता मी इथे ते तळणार आहे. तेल घ्यायचं आहे, तेलामध्ये आपल्याला टाकायचे आहेत, डीप फ्राय करायचे आहे, शॅलो फ्राय करायचे नाही आहेत. छानपैकी असे ते कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला जास्त वेळ तेलामध्ये ठेवायला लागणार आहे. तर हे छानपैकी मी तळून घेणार आहे. आणि आजच्या दिवशीचा जो उपवास आहे ना तो पूर्ण वेळ उपवास केला जातो, म्हणजे आज पूर्ण दिवसाचा उपवास असतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास जो आहे तो सोडायचा असतो. आणि हा उपवास केला तर अक्षय फळ प्राप्त होते असे म्हटले जाते. तर हा उपवास नक्की करा आणि असेच वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन हा उपवास छानपैकी साजरा करा. खूप छान असं आषाढी एकादशीचे व्रत जे आहे ते मनोकामना पूर्ण करणार आहे, तर नक्की करावा. आता हे नगेट्स एका साईडने तुम्ही बघू शकता की एका साईडने मस्त लालसर झालेले आहेत, त्याला कलर आलेला आहे. आता मी हे पलटी करते आणि दुसऱ्या साईडने परत आपल्याला तळायचे आहेत आणि खूप छान असा कलर सगळीकडून आला पाहिजे, सगळीकडून ते तळले गेले पाहिजेत तरच ते कुरकुरीत होणार आहेत. आता हे नगेट्स जे आहेत ते लहान मुलं खात नसतील तर त्याच्यामध्ये तुम्ही चीजचा एक छोटासा तुकडा टाकून मग तळा आणि ते चीज बॉल्स जसे असतात तसे हे नगेट्स होतील आणि लहान मुलं पण आवडीने खातील. तर अशी आयडिया करून बघा एकदा. आणि त्या लहान मुलांना खायचं असेल तर मिरचीचा वापर कमी करायचा, म्हणजे मिरची लहान मुलांच्या दाताखाली येणार नाही आणि तिखट लागणार नाही. चीज टाकल्यानंतर पण हे नगेट्स खूप सुंदर लागतात, तर एकदा नक्की ट्राय करा तसे. आता हे नगेट्स जे आहेत ते आपले झालेले आहेत. तर आपले इथे तुम्हाला दिसतंय की नगेट्स जे आहेत ते तयार झालेले आहेत, छान असा कलर आलेला आहे आणि झालेले आहेत. आता मी हे प्लेटमध्ये काढते. आपल्या घरच्या साहित्यामध्ये आणि झटपट होणारी रेसिपी अशी आहे, ज्या महिलांचा आज उपवास आहे त्यांनी आज नक्की ट्राय करा, खूप छान. आणि आजचा आषाढी एकादशीचा जो उपवास आहे तो मस्त साजरा करा. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, उपवासाचे नगेट्स आवडले असतील तर कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ
नक्की पहा.
धन्यवाद.
धन्यवाद. लाईक.